हाय, नमस्कार, कशा आहात? मजेत ना? आज सकाळी चाललेला आहे स्वयंपाकची तयारी. आज आहे वटपौर्णिमा आणि इथं चाललेला आहे पोळ्याचा स्वयंपाक. आणि इथं पोळ्या मी बनवत आहे. सकाळी स्वयंपाक वगैरे निवद निवदाला लागणार आहे म्हणून आता सकाळी लवकर उठून इथे स्वयंपाकची तयारी सुरू केलेली आहे मी. आणि इथं बघा पोळी मस्त असं फुगलेले आहे आणि मस्त असं पोळ्या होत आहेत, फुटत नाहीत काय नाही. आणि इथं आता बाकीच्या पोळ्यासुद्धा मी पूर्ण लाटून घेते अशाच रीतीने.
कसं आहे? मम्मा कसं आहे
काय कसं आहे, काय काय आंब्याचा रस बनवले, इकडं पोळ्या चपाती बनवले, इकडं
हे? मम्मा लिपस्टिक का लावले?
इकडं भजी पापड सगळं तयार झालेलं आहे स्वयंपाक. आता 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 पूजेची तयारी करून घेते. ऐ इथं चपाती केल्या, इकडं खाली पोळ्या आहेत, इथं दिसेना काय मऊसूत बघा, इथं खाऊन तर बघा पोळ्या तुम्ही.
काय करायचं कसलं मसूद मसूद दहा वेळा असलं डायलॉग मारत.
पिल्लू बघा सकाळ सकाळी भजी खायला आले.
गाल बसलं देवासारखं.
आता इथं आम्ही घरी असं ही वडाचं झाड आणते पानाने आणि घरीच पूजा करून घेते. इथं देवाऱ्यामध्ये लावून असं आम्ही घरीच पूजा करतो. आणि इथं नैवेद्य सगळं आम्ही रेडी करून इथं आंबे वगैरे फळं पण घेतलेले आहेत सगळे. आता पूजा करून घेते. इथं इथं आता मी घरीच पूजा करून घेतलेली आहे. आणि इथं एक आणि मी वस्त्रमाळ आणि दोरा घालून असं पानाला लावलेला आहे. घरीच असं पान आणून पूजा करतो. बाय जा पिलू आमची स्कूलला चालली आहे ना. हां बाय. पिलू गेली आता स्कूलला. आता बाकीचे संधी कामं आवरून घेते मी आता. त्यानंतर पिलूला आणून मग वटपूजाला जाणार आहोत. आता सगळे बाकीचे कामं ते आवरून घेते, त्यानंतर भेटूया. आम्ही आता पूजेला जायला रेडी झालेलो आहोत. आमची पिलू पण आले स्कूलवरून आता आणि मी पण रेडी होऊन आता चाललेलो आहे आम्ही पूजेला.
आता मी चाप आम्ही चाप घातलंय रेडीहून.
<laughs> रेडी होऊन चाप घातली तू. चला जायचं ये ना बरं बरं. मग किती वेळ आले? चाललंय आता पूजेला. ए ए बाई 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 सावकाश की.
आमची पेल बघा चाप घालून काढल्या चाप मम्माला घालायला फुलच घातल्या मम्मा. गेली टाकली लिपस्टिक लावलो आम्ही दोघी. आम्ही नवीन लिपस्टिक आणलोय.
चला.
तर
हा इकडनं.
त्या ह्याच्यात ठेव की. हा, ठेव. हा तसं. हा आता हळू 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 पुढे सरकून ठेव. मला तिथे थांबले मी झालं शोभा गेल्या बायका इथं मोठ्या बायका तुमची माग होती सुना मंडळी हा हा द्या दे.
इकडे बघ, इकडे बघ. ही पाया पड. शंभू कर खाली वाकून. हम्म, शंभू कर. हम्म.
काही खाली करून वर बघ, वर बघायचं, वर बघ की.
<laughs> म्हणजे का वर करते आता? आता वर करते का नाही?
असं वर बघ, असं करा.
हात जोड दोन्ही.
हा, झाडाकडे बघा.
हा, शंभू कर असं असं झाडाकडं.
हा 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 तसं बघ. हा हा
हम्म.
अजून नाही.
चल या, जाऊया आता घरी. आवरली पूजा, आता निघालो आता आम्ही. इथं वडाच झाड आहे असं छोटंसं, इथं आम्ही पूजा करून घेतलो. इथं पूजा आवरली, आता निघालो. इकडे बघ पिलू. हाय. अहो कुंकू किती हे केले नाकावर सगळं बघ, नाकावर सगळं लावून घेतले, पुसून घेतले आहे का नाही? चल चल चल. हिरवगार कसं गार्डन झालंय, गार्डन मध्ये आहे. बरं आहे, जवळच आहे इथं, पूजेला यायला बरं पडतंय. हो करायला बसलोय आणि इथं पापड वगैरे, आणि आमची पिलं बसले आंबा खायला. आहे की नाही? काय पिलं, कसा आहे आंबा? आपल्या झाडाचा आंबा आहे है ना? खायला बसले आमची पिलं.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? प्लीज आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय. इथेच व्हिडिओ आता एंड करतोय. चला, टेक केअर.